नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील ठाणेदार पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील अंमलदार HC Javanjal 1563 HC Varade बन 1970 PC Sapkal 484 PC Bhojane 2309 हे नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे ग्राम निमगाव येथे देवीदास अंबादास जामोदे वय 42 वर्ष राहणार निमगाव हा इसम अवैधरित्या विनापरवाना देशी दारू विक्री करण्याचे उद्देशाने एका थैलीमध्ये 90 ml मापाच्या टँगो पंच देशी दारूच्या 17 नग शिशा थैलीसह किमती 605 रुपयाच्या जवळ बाळगताना मिळून आला. अवैधरित्या दारू विक्री करताना मिळून आला. त्याचे ताब्यात नमूद आरोपी विरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ग्राम पातोंडा येथे अनिल रामभाऊ जोशी वय 59 वर्ष राहणार दहीगाव हा इसम अवैधरित्या विनापरवाना देशी दारू विक्री करण्याचे उद्देशाने एका थैलीमध्ये 90 ml मापाच्या टँगो पंच देशी दारूच्या 15 नग शिशा थैलीसह किमती 535 रुपयाच्या जवळ बाळगताना मिळून आला. अवैधरित्या दारू विक्री करताना मिळून आला. त्याचे ताब्यात नमूद आरोपी विरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.